अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
रक्षाबंधन सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा. राखी पौर्णिमा हा सण भारतातील प्रमुख सणांपैकी एक आहे, जो बहीण भावाच्या प्रेमाच्या अनमोल नात्याचं प्रतीक आहे. या सणाला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा असून याच दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ तिच्या संरक्षणाचं वचन देतो. भारताच्या विविध प्रांतांमध्ये हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. शहरापासून ते खेड्यापर्यंत घराघरात आणि समाजात आज रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनीच या सणाचा आनंद मनापासून लुटला. लहान मुलींनी रंगीबेरंगी राख्या बांधून आपल्या भावांना प्रेमाने मिठी मारली, तर मोठ्यांनी पारंपरिक पद्धतीने हा सण साजरा केला. घरातील महिलांनी विशेष पक्वानं बनवली आणि घरातल्यांनी एकत्र येऊन गोडाधोडाचा आस्वाद घेतला. बाजारपेठांमध्ये आज राख्यांची विक्री मोठ्या प्रमाणात झाली, तर काही ठिकाणी ऑनलाईन राख्यांच्या खरेदीलाही प्राधान्य देण्यात आलं. सोशल मीडियावरही राखीच्या शुभेच्छा देणाऱ्या पोस्टचा पाऊस पाहायला मिळाला. या सणानिमित्त सर्वत्र प्रेम, आपुलकी आणि बंधनाच्या नात्याची जाणीव नव्याने झाली. रक्षाबंधनाच्या निमित्ताने देशभरातल्या कुटुंबात एकता आणि सामंजस्याची भावना आज नव्याने अधिक दृढ झाली. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.